तो बाजूला जो काही करता हे मीरा मी नाही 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 मीरा नाही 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 यांनी यांनी.
भेटल्यानंतर पहिलं कॉन्व्हर्सेशन सगळे गावठीत करतात, म्हणजे कोढट चाललीस आणि हितू येते की काय. Hello, good morning and welcome back to our new vlog. आणि मी आहे नावजाला. येस, मी कालच आले इथे. रात्री थांबलो मस्त, आज संध्याकाळी रिटर्न जाऊ palghar ला. मी आणि शुभम आम्ही दोघं पण आहोत. सकाळी सकाळी उठलो. शुभम गाड्यांचा आवाज. शुभमला खूप दिवसांपासून मसाज घ्यायचा होता म्हणून आज सकाळी त्याने मस्त मसाज घेतला. त्याच्यानंतर मी, हितू, पप्पा आणि शुभम आम्ही गेलो कुठे कुंडावर, सातिवलीच्या कुंडावर. तिथे मस्त वडापाव खाला आणि आंघोळ केली आणि छान वाटलं, अतिशय सुंदर. आणि गार्डन वगैरे इतकं सुंदर झालंय, लुक ॲट दिस. आणि ही फुलं पण, आणि ही बघताय आपली बबली. मम्मी बोलते मी सकाळी येते ना तेव्हा ती टपात जाऊन झोपते, ती मम्मी संध्याकाळी येते आणि तिला ती चाहूल लागते तेव्हा ती त्या टपातून बाहेर येते. इतकी चॅप्टर आहे ती बबली. आणि आपले टी शर्ट, येस. सकाळी सकाळी उठल्यानंतर मम्मी पप्पांची शुगर पण मी चेक केली मस्त. अगारोचं हे आहे, तुम्ही आधी पण बघितलं असेल, ग्लुकोमीटर खूप सुंदर आहे आणि प्रॉपर रिडिंग पण दाखवता. मम्मीची चेक केली, तिची नॉर्मल आली. ती लगेच अरे पप्पांची पण चेक कर, म्हणजे आमच्याकडे कॉम्पिटिशन असते, तुमची जास्त की माझी जास्त. मग पप्पांची पण चेक केली, पप्पांच्यानुसार त्यांची ओके आहे, मम्मीची तर एकदमच नॉर्मल आहे. बघितलं का जावई किती कामं करतोय. सागावाच्या गार्डनमध्ये घाणच घाण झाले, ती कधी काढले नाही आणि इथली काढायला लागलाय हा. आणि ही झाडं पण आता छान झाल्यात. पाऊस पडला ना की ही लादी एकदम लाल होते आणि त्याच्यामुळे इतकं छान वाटतं. हे ग्रीन आणि रेड कॉम्बिनेशन खूप सुंदर वाटतं. हो खरंच जावई बापू, कसं काय होता तुमचा आजचा मसाज?
बरं वाटलं.
<laughs> पण हा लॉन कितीतरी बरा आहे. शुभम बोलतो जाम गावठी झाले, तर मग सागाव्याचं काय. आणि इतीसाठी बटरफ्लाय. ओ वाव. आणि मम्मीने देड बघितलं कुठे लावलायत, मस्त गोल एरिया केलाय जो बेनलाय तिने, आणि आजूबाजूला हे सगळं गवत. यावेळेस पप्पांनी औषध नाही मारलं त्याच्यामुळे ते असं झालंय, पण असं वाटतं औषध मारलंय पण मारलं नाहीये हे. आणि तिथे मम्मी पप्पांची वाडी आहे, त्यांना ते बेनायचं आहे पण सध्या पाऊसच थांबत नाहीये त्याच्यामुळे ते जमत नाही. आणि आपला हा तोंडलीचा मांडव, आणि इथे पप्पांनी मस्त हे कौलांचं असं कंपाऊंड केलंय ज्याच्यामध्ये मस्त केळी लावल्या, तिथे अळू आहे, गवती चहा आहे आणि छान वाटतं. आणि हे अननस आहेत I guess. Yes.
आणि सकाळी सकाळी ही कुंडी पण धपकशी इथून खाली. हे दुसऱ्यांदा झालंय. साक्षी बोलते तू आलीस म्हणून. लास्ट टाइम पण मी आलेली आणि तेव्हा तिकडे होती, ती पडली, आता ही पडली, आता सगळ्या पडल्या मला वाटतं का एक आहे. Hello bye, how are you? कशी आहेत तुमची पोरं शाळेतली?
होय.
बाजार काय भरवतात आणि काय काय?
आनंददायी शनिवार.
आनंददायी शनिवारमध्ये मस्त पोरांनी काय काय भाज्या आणलेल्या आणि मग ह्या सगळ्यांनी विकत घेतलं. तू काय आणलेलं घरी?
मी मी त्या दिवशी रजेवर होती.
तू देवा घालवल्यास तू सगळ्या रानभाज्या. आणि मी तेल बनवायला हे सगळं आणलंय, ॲलोवेरा, जास्वंदीची गावठी जास्वंदी पाहिजे, पण त्या राख्या लाल तू तोडून ठेवल्यात, कट केल्यात नाही त्याला पण.
या इथे आहे.
मग ह्या दुसऱ्यावाल्या ह्याच्या मी कळ्या आणल्यात.
नाही काय ते कट केलं नाही, बाहेर आहे, बाहेर आहे ती.
पानं जी आहेत ती लालवालीची आहेत आणि थोडासा कढीपत्ता.
बाहेर गेट जवळ आहे, छोट्या गेट जवळ आहे बघ, तिला असते कळली.
जाऊ दे आता, राहू दे, जाऊ दे, बस झालं माझ्यासाठी एवढं काफी आहे. आणि मम्मीने गॅसवर ठेवलंय काय काय आता काय चामट्या पप्पाने सांगितलं
चामट्या बाई चिकन काय नाही.
ना बनवायला.
तू तर काल बोललीस भाकरी, आता मी रात्री करणार होती ना.
ओके, रात्रीच मम्मी बनवणार होती, पण मी बोलली रात्री हातभाकरी कर, कारण की गावठी कोंबडा होता मस्त. आणि चामट्या आता मम्मीला कसं कोण कोण भेटतं जीपमध्ये, मम्मीच्या डमडम रिक्षात, मग मम्मीला सगळे विचारतात काय ग.
माझ्या नाही जमलं.
मला जेवढे पण कोण भेटतात ना, म्हणजे आता बरीच जण झाली, भेटल्यानंतर पहिलं कॉन्व्हर्सेशन सगळे गावठीत करतात, म्हणजे असं गावठीत काहीतरी बोलतात, कोढट चाललीस आणि काय असं. सगळ्यांनी व्हिडिओ बघितलात, ब्लॉग बघितलात, त्याच्यामुळे तेच. आणि काही झालं का काय ग आवनी झाली का मग तुमची असं. बाकी मी सगळं टाकलं ह्याच्यात. आता मी ॲलोवेराचं ते गर वगैरे काढत नाही बसले, मी डायरेक्ट टाकलंय आणि थोडंसं उरलंय ते मी फेसला लावलंय. आवनीनंतर माझ्या फेसची वाट लागले, बट ठीक आहे, <laughs> चालवून घेऊ. आता थोड्या दिवसात तो रिकवर होऊन जाईल.
तेच कलरचा.
साक्षी असा ड्रेस घालून आले ना की असं युनिफॉर्म वाटतो तो. तुम्हाला दाखवते ना. मच्छर आहे मम्मी, आहे माशी, ही वेगळीच माशी आहे, ती बाहेर काढ तिला.
हो अशी ती कशी
आता पाऊस चालू झालाय, तो वेगवेगळे काय बोलतात कीटक चालूच असतात.
तिथं
त्या दिवशी नव इती काहीतरी असं, म्हणजे ते छोटे मच्छर असतात ना आपले बारीक, ते झिमन, ते फिर ओ की नाही काय का कीटक, आणि दुसरं काय किटाणू, किटाणू आलं किटाणू.
मुरकुट किड
इथं चामट्यांचं पीठ पण झालेलं आहे. हा साक्षीचा ड्रेस जो सोफ्याला पण मॅच झालाय. आणि मम्मीच्या चामट्या पण इथे सुरू झालेल्या आहेत. पीठ थोडं वेगळंच ना वाटत.
गुळ घातला ना गुळ.
हो, गुळ घातले आमच्या मम्मीने, गुळ. आणि पाऊस धूम चालू झालाय परत.
किती एवढी जाडी ती.
मम्मी, ही मम्मीची, ही माझी, तर कोणाची पातळ आहे? फोकस होत नाहीये, पण ही पातळ आहे. थोड्या जाड ठेवल्या ना की ते छान फुगतात, म्हणजे बाहेरून अशा क्रंची आणि आतून अशा सॉफ्ट, सुंदर दिसतात. असं डान्स ना. 1 2 3.
मम्मी नको.
ए, कर ना ही तू.
मला येतच नाही पण
ए
माझ्या बरोबर आहे या
तुला पाहिजे
माझ्या सर्वात
पण.
ही ही ही
परफेक्ट आहेत.
हा मस्त, पण ती बघ ना, राहू दे ना, तीच खाईल, राहू दे ना.
अख्खा मधून कच्ची
लुक ॲट this.
तोडली मी.
हो, मोठी झाले.
चेक करायचं
पुष्पगुच्छ.
स्ट्रेस देऊ नको मला. ते बघ,
दाखव. सुंदर झाले, अति सुंदर झाल्यात माझ्या.
खोटं बोलते, अख्खा मधून पीठ आहे.
याचे अजून एक चमचे वर.
हा नुसतं शुभम, तू तर अति असं. आणि मम्मीला माझी नवीन पर्स दाखवायची राहिलेली. लुक ॲट दिस. असं
हो, मस्त आहे ग, छान आहे.
भारी ना?
आतमध्ये बघू किती काय.
माझ्याकडे भरपूर झूकच्या बॅग्स आहेत, पण ही मला स्पेशली आवडली कारण की ह्याचा जो पट्टा आहे हा खूप असा रुंद आहे. तुम्ही बघाल तर आतमध्ये हा स्पेस आहे.
मस्त, मध्ये सुद्धा एक खण आहे.
एक नाही, दोन खण आहेत ॲक्च्युली.
दोन आहेत, दोन आहेत.
हा पण एक खण आहे आणि इथे पण आहे ना, हे इथे पण आहे.
हम्म.
आणि हे आहे मेन म्हणजे हे हा खण मला जास्त आवडला.
हम्म.
मला वाटलं ही नुसती प्रिंट आहे, पण तो खण आहे डायरेक्ट. तुम्ही आरामात काही ठेवू शकता. आणि ह्याचं जे स्ट्रक्चर आहे, म्हणजे जो फॉर्म आहे तो पण इतका छान आहे की एकदम स्क्वेअर शेप आणि असं टाईट एकदम एजी लुक आहे.
हे पण छान आहे.
हां, त्याच्यामध्ये खूप मस्त वाटतंय. भारी. लगेच सांगू नको का मला ठेव. हां, अजून एक ट्रिक बघून घ्या, जर तुम्हाला बेल्ट लहान करायचा असेल तर. आणि अशी काहीशी ट्रिक आहे. येस, मला पण लेंथ ह्याची छोटीच हवी होती बेल्टची. आणि असं तुम्ही फोल्ड करू शकता इन शॉर्ट आतून आणि मग अशी छानपैकी यूज करू शकता. वाव. तुम्ही माझा Coupon Code use करू शकता to get 10% off. So नक्की झूकची वेबसाईट चेक करा.
तो पहिली उतरी वर. नंतर तिने सात्या बदाम टाकला. तुमच्याकडे त्याच्या पुढचा मागचा पत्ता पाहिजे, 7 किंवा 5 बदाममध्ये. आणि जर नसेल
बोलतात मी स्टीप नाही, स्लीप करतो.
चुकून होता म्हणून. हा.
हो मम्मी बरोबर, चिकून चिकून.
बरोबर, पहिली पिसी दुसरा कोणतरी घेतो.
कस कस वाटते? पहिली बार आली ना पिशी. आणि अशा प्रकारे मी नियुक्ती उल्हास सुटलेली आहे. हो, पहिल्यांदा, आता लगे पहिल्यांदा.
तू येते की काय? बस
मी झालं ना.
तुझ्याकडे काय होता? हॅलो, आणि आम्ही आलो इथेच एक्सप्रेस वेवर फिरत फिरत. आणि हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कॉमेंट करून सांगा. खूप मज्जा आली आणि मी रील पण सकाळी बनवलेला आहे शॉर्ट, जो की परत गावठीत आहे, जसं तुम्हाला आवडतं. आणि खूप सारे नवीन सबस्क्रायबर्स पण जॉईन झालेले आहेत आपल्या सर्वांना, सो त्यासाठी thank you so much. तुम्हाला इतके जास्त व्लॉग्स आवडतात आणि प्लीज जास्तीत जास्त शेअर करा तुमच्या फॅमिली फ्रेंड्ससोबत, म्हणजे आपली फॅमिली अजून मोठी होईल आणि खूप सुंदर सुंदर व्हिडिओ पण तुम्हाला बघायला मिळतील. होप तुम्हाला मज्जा आली असेल सगळ्यांनाच बघून. खूप जण मला विचारतात तू राहते कुठे, हे तुझं माहेर का, हे तुझं सासर का. सो आज हा जो तुम्ही व्हिडिओ बघताय हे माझं माहेर आहे नावजे, आणि माझं गाव आहे म्हणजे सासर माझं आहे ते आहे सागावे. तिथे तर आपले नेहमीचेच व्हिडिओ असतात. इथे तुम्ही आज मम्मी पप्पा हितू साक्षी कौस्तुभ सगळ्यांनाच भेटले. सो मज्जा आली, मला पण व्हिडिओ बनवायला खूप छान वाटलं. तुम्हाला ब्लॉग कसा वाटला मला कॉमेंट करून सांगा आणि झूकची बॅग कशी वाटली ती पण कॉमेंटमध्ये सांगा. आणि हवी असेल तर लिंकवर जा आणि माझं Coupon Code तुम्ही जर परचेस करणार असेल तर माझं Coupon Code नक्की टाका, जिथे तुम्हाला 10% ऑफ मिळणार आहे. ओके, सो आता आम्ही जातोय फटाफट, कारण की पाऊस आला तर आमच्याकडे एकच छत्री आणि तीही छोटूशी आहे. सो चलो, bye bye, thank you so much.